नमस्कार, आज आपण साखर, गूळ, रवा, मैदा, गव्हाचं पीठ असं काहीही न वापरता बनवलेला हा केक आहे. चॉकलेट केक आपण डाएटसाठी सुद्धा खाऊ शकतो, इतका हेल्दी आहे. आणि हा केक म्हणायचं म्हणून हेल्दी नाही बरं का, तर खरंच हेल्दी आहे. लहान मुलांना सुद्धा देऊ शकतात. चॉकलेट फ्लेवरचे केक लहान मुलांना खूप जास्त आवडतात. सुरुवात करूयात. तर इथं मी 1 तासांपूर्वी 1 कप खजूर त्याच्या बिया काढून कोमट दुधात भिजत घातल्या होत्या. हे पहा, खजूर मस्त मऊ झालेली आहे. हाताने दाबले तरी स्मॅश होते. आता याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. थोडीशी ओबडधोबड राहिली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये घालायचे 1 छोटा चमचा व्हॅनिला इसेन्स, याने केकला फ्लेवर खूप छान येतो. त्यामध्येच घालायचे 1/4 इतकं साजूक तूप. लक्षात घ्या, तूप घालताना वितळूनच घ्यायचं, वितळून थंड करून घालायचे, घट्ट तूप घ्यायचं नाही. त्यानंतर 1 टेबलस्पून इतकी कोको पावडर घालायची. यामुळे केकला छान असा चॉकलेटचा फ्लेवर येतो. 1 टेबलस्पून इतकीच घालायची, त्यापेक्षा जास्त नको, नाहीतर केकची चव थोडीशी कडवट लागेल. आता ही सगळी जिन्नस एकजीव करून घ्यायची आहेत. एका व्हिस्करच्या मदतीने मी हे एकजीव करून घेते. खूप जास्त फेटायचं नाही, फक्त हे मिक्स झालं पाहिजे. या पद्धतीने मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालायचे आपल्याला 3/4 इतकी नाचणीचं पीठ. तर हो, आज आपण नाचणीचा केक बनवतोय, त्यासाठी मी इथं नाचणीचं पीठ वापरले आणि हे रेडीमेड नाचणीचं पीठ आहे. अगदी बारीक दळलेलं असतं. तुम्ही जर घरचं वापरणार असाल तर एकदम बारीक दळलेलं पीठ घ्यायचं. याला काही चाळून वगैरे घेण्याची गरज नाही, तसंच घातलं तरीसुद्धा चालतं. आता हे पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं. मिक्स करून झालं, थोडंसं घट्ट वाटतंय, मग 1 ते 2 चमचे दूध यामध्ये मी ॲड करते. आधी मिक्स करायचं आणि त्यानंतरच दूध घालायचं. आधीच दूध घालायचं नाही, नाहीतर मिश्रण खूप पातळ होईल. हे बघा, मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. अजूनही मला कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट वाटते, त्यामुळं मी आणखीन 1 चमचाभर दूध इथं वाढवलेलं आहे. तर हे पहा, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. आपला केक छान असा हलका फुलका जाळीदार व्हावा यासाठी मी इथं 1 टीस्पून इतकी बेकिंग पावडर घातली आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा घालायचा. दोन्हीही घालायचं, याने रिझल्ट खूप छान येतो. त्यानंतर मी यामध्ये घातलेले आहेत चॉकलेट नट्स जे असतात. तर तुम्हाला हवं तर इथं तुम्ही संपूर्णपणे स्किप करू शकतात किंवा डार्क चॉकलेट घालायचं असेल तरीही घालू शकतात, किंवा आपली नेहमीची कॅडबरी डेअरी मिल्क असते तीसुद्धा चॉप करून घालू शकता.
याने केकची टेस्ट ना खूप जास्त एनहॅन्स होते. आता सगळं एकजीव करून झालं. एकजीव करत असताना ना सोडा, बेकिंग पावडर सगळीकडं पसरलं गेलं पाहिजे, तरच आपला केक एकसारखा बेक होतो. मिक्स करताना खूप जास्त जोर लावून पण फेटायचं नाही, हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं. आता एका टिनला बटर पेपर लावलेला आहे, नसेल तर तूप लावून घेतलं तरी पण चालेल. हे मिश्रण ह्यामध्ये काढून घ्यायचं. मिश्रण काढून झाल्यानंतर ना त्याला एकसारखं पसरवायचं आहे, म्हणजे आपला केक एकसारखा तयार होतो. आता हे मिश्रण कढईत करत असतानाच आपल्याला कढई किंवा ओव्हन प्रीहीट करायला ठेवायचं आहे. तर 10 मिनिटांसाठी हे प्रीहीट करून घ्यायचं. वरून मी थोडेसे चॉकलेट घातलेले आहेत डेकोरेशनसाठी. केक 40 ते 45 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा. ओव्हनमध्ये करत असाल किंवा कढईमध्ये करत असाल तरीसुद्धा हाच टाईम आहे. आणि 30 मिनिटांच्या आत आपण चेक करायचं नाही, त्यानंतरनं तुम्ही उघडून पाहू शकतात. 30 मिनिटांच्या आत जर आपण झाकण उघडून पाहिलं तर केक फुलण्याची जी प्रोसेस चालू असते ती डिस्टर्ब होते, त्यामुळं बाहेरची हवा आतमध्ये जाते, केक हवा तसा फुगत नाही, मध्येच जाऊन बसतो किंवा कच्चा राहतो. 30 मिनिटांनंतर टूथपिक किंवा सुरी रोवून पाहायची, जर ओली आली तर आणखीन एक 10 मिनिटं केक बेक करून ठेवायचा. कोरडी आली तर बाहेर काढून घ्यायचा. केक संपूर्ण गार झाला कीच डिमोल्ड करायचा आहे. गरम गरम असताना केक डिमोल्ड करायचा नाही, नाहीतर तो तुटण्याची शक्यता असते. तर हे पहा, आपला केक किती मस्त तयार झालेला आहे, एकसारखा फुगलेला आहे. किती इझिली पहा डिमोल्ड झालेला आहे, कुठेच मध्ये बसला नाही, एकसारखा फुगलेला आहे. चवीला म्हणाल तर अप्रतिम हा केक लागतो. मुलांसाठी तर खूप जास्त पौष्टिक आहे, कारण मुलांना केक खूप आवडतात आणि त्यातले त्यात चॉकलेट फ्लेवर तर जास्तीच आवडतात. ह्यात आपण साखर, गूळ काहीच वापरलेलं नाही, त्यामुळे हा जरा जास्तीच पौष्टिक आहे. कट करून पण दाखवते. हे पहा किती मस्त एकसारखा फुगलेला आहे, मस्त जाळी आलेली आहे आणि कुठेच चिकट ओला राहिलेला नाही. मी इथं सांगितलेलं प्रमाण घ्या, अतिशय परफेक्ट प्रमाण मी इथं दिलेलं आहे. अजिबात कमी किंवा जास्तीचं काही वाढवू नका, एकदम परफेक्ट केक तयार होईल. हाच केक जर तुम्हाला कढईमध्ये करायचा असेल तर कढई किंवा पातेलं गरम करायचं, 10 मिनिटांसाठी चांगलं कडकडीत गरम करायचं. स्टँड ठेवायचा केकसाठी, केक ठेवायचा, केकचं टीन आतमध्ये ठेवायचं, घट्ट झाकण लावायचं आणि एकदम मंद गॅसवर बेक करून घ्यायचा. आणि लक्षात ठेवा, पहिले 10 मिनिटं केक उघडून पाहायचा नाही. तुम्हाला सुद्धा केक असाच परफेक्ट तयार होईल. तर मैत्रिणींनो, कशी वाटली आजची ही रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर तुमच्यासुद्धा फ्रेंड्समध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच छान अशा रेसिपी.